आज महाराष्ट्र कृषी दिन. जसा फ्रेंडशिप डे आहे, जसा व्हॅलेंटाईन डे आहे, जसा फादर्स डे आहे, जसा मदर्स डे आहे, तसाच हा आजचा महाराष्ट्र कृषी दिन. कोण जाणे त्या प्रत्येक शेतकऱ्याला आज आपला दिवस आहे हे माहिती आहे का? काय माहिती, पण तरीही सगळ्यांच्या स्टेटसवरती, सोशल मीडियावरती, अनेक नेत्यांच्या फेसबुक वॉलवरती आपल्याला कृषी दिनाच्या शुभेच्छांचे बॅनर पाहायला मिळतात. पण याच शेतकऱ्याला, जो जगाचा पोशिंदा आहे, आपल्या काळ्या मातीतून सोनं पिकवणाऱ्या या बळीराजाला आपली जमीन वाचवण्यासाठी रस्त्यावरती याच दिवशी उतरावे लागतंय, याच्यासारखं दुर्भाग्य कोणतंही नाही. हो, विषय आहे शक्तिपीठ महामार्ग विरोधी आंदोलनाचा. शेतकऱ्यांनी आजपर्यंत कुठल्याच विकास कामाला विरोध केला नाही, ते कधीच करणार नाहीत. पण आज शेतकरी एखाद्या महामार्गाला विरोध का करतोय हे देखील कधीतरी सरकारनं समजून घ्यायला हरकत नाही. कारण ज्या शक्तिपीठ महामार्गाच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांची काहीतरी कितीतरी एकर जमीन या शक्तिपीठ महामार्गामध्ये जाणार आहे, अर्थात त्यांच्या जगण्याचा कणाच मोडून पडणार आहे. विकासाच्या नावाखाली हे सरकार त्या शेतकऱ्यांच्या चुलीत पाणीच ओततंय, मग तो विकास विकास म्हणायचा का? हा देखील प्रश्न या शेतकरी बांधवांच्या समोर पडलाय. आणि म्हणून आज कोल्हापूर येथे महामार्ग रस्ता रोको करण्यात आला, तो या शक्तिपीठ महामार्गाला विरोध म्हणूनच. हा नागपूर गोवा द्रुतगती मार्ग असून याला शक्तिपीठ मार्ग असे देखील म्हटले जाते, कारण हा मार्ग तीन शक्तिपीठामधून जाणार असल्याने याला शक्तिपीठ महामार्ग असे नाव देण्यात आले आहे. औंढा नागनाथ आणि परळी वैजनाथ येथील बारा ज्योतिर्लिंगापैकी दोन ज्योतिर्लिंगासह महालक्ष्मी, तुळजाभवानी आणि माहूरमधील रेणुका, तुळजापूरमधील तुळजाभवानी, पूज्य विठोबा मंदिर पंढरपूर, औदुंबर आणि नरसोबाची या मार्गावरील श्रद्धास्थळ या द्रुतगती मार्गावरती येत आहेत, म्हणून याला शक्तिपीठ महामार्ग असं संबोधण्यात येत आहे. पण खऱ्या अर्थानं या तीन शक्तिपीठांना देखील शेतकऱ्यांच्यावरती होणारा हा अन्याय मान्य असेल का, हा एक चिंतनाचा विषय आहे. हा शक्तिपीठ महामार्ग महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यातून जातो. नागपूर, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, बीड, नांदेड, परभणी, लातूर, सोलापूर, धाराशिव, कोल्हापूर, सिंधुदुर्ग करत हा गोव्यामध्ये पोहोचतो. पण या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अनेक एकर, हजारो एकर जमिनी या शक्तिपीठ महामार्गामध्ये जाणार हे नक्की, आणि म्हणूनच शेतकरी या ठिकाणी विरोध करताना आपल्याला पाहायला मिळतोय.
या shaktipith mahamarg विरोधी आंदोलनामध्ये स्वाभिमानी shetakari संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार raju shetti, त्याचबरोबर सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे उपस्थित होते. त्याचबरोबर हजारोंच्या संख्येने अनेक शेतकरी या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळतं. हे आंदोलन कोल्हापूर येथील शिरोली या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महामार्ग रस्ता रोको करून करण्यात आले. या आंदोलनाच्या वेळी अनेक शेतकऱ्यांनी पंचगंगामध्ये उडी घेण्याचा प्रयत्न केला, पण तिथं असणाऱ्या प्रशासनानं त्यांना त्या ठिकाणी थांबवून या आंदोलनाला कोणतंही वेगळं वळण लागणार नाही याची दक्षता घेतली. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील आमदार satej Patil यांनी देखील विधिमंडळामध्ये आज पावसाळी अधिवेशनामध्ये हा मुद्दा उचलून धरल्याचे आपल्याला पाहायला मिळते. एकूणच काय, नेहमीच ऊन, वारा, पाऊस यांच्याशी झगडणाऱ्या या शेतकऱ्याला आज आपल्या न्याय हक्कासाठी, आपल्या जमिनी वाचवण्यासाठी रस्त्यावरती उतरावं लागलं आणि त्यांचा krushi din आज शेतामध्ये नाही तर रस्त्यावरती झाला, हे एक नवलच. यासारख्या ताज्या घडामोडींसाठी news great maharashtra channel आजच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. News great maharashtra, Kolhapur.